आणि तो कस काय
मागा पुढून माग आला तू. माग असा आलतो.
काय नाही, आई एक माग अजून लहान आहे.
हॅलो,
हा हा
ते इथं पाणी चालू होतं. ओके, इथं असा एवढा पट्टा पाण्यात चालू होता.
फुल पट्टा आता कमी झालाय ना पण.
हा,
तुमचे सगळीकडे
हे घर पान मग कसं पाण्यात गेलंय. तुम्हाला काही काळजी आहे का नाही पण?
<laughs> पूर्णच घर घर गेलंय पाण्यात,
ए, किती पाणी झालं हे.
पाणी नाही भाऊ, ते बघ ना, आमची गाय पाण्यात घेतलं.
ए, वावरात पाणी झालं.
बेकार झाला, घर पाण्यात गेलं ते.
सगळंच पाण्यात गेलंय राव.
अरे इथून पाणी पडलं भास्कर, इथून इथून इथं पाणी चालू होतं असं एवढा
हम्म हा गेलंय ना तिथून पाणी.
म्हणजे इथून असं चाललंय
असं पाणी चाललं होतं असं.
असं होय.
बेकार झालं नुसतं.
हम्म.
चला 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 चल पुढं आता. हे चाललंय शूटिंग करत. आडवी कर आडवी. दोन्ही वावरात
दोन्ही वावर लय नात्यासारखे झाले तर.
पाणी दाखवा आपल्या रोडवर.
इकडे तर लय भरलंय.
कॅमेरा हलू नको दाद्या. मागं आलो मागं आलो.
होय ना,
तिकडे खाली
तिकडलं हिडू ना.
वन मागच थांब, चांगला काढा बरं का. हो, इथं पाणी आलं. पोहचे कुठं लागत आहे आपलं? माहित तर किती लागत आहे.
इकडे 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 पाणी आलंय.
आम्ही होतो तिथवर गेलो. हो, इथून बी चाललंय पाणी खाली.
हे पवन इकडून
आपण होतो तिथं पाणी
या दिशेने या दिशेने ओढा येतो.
त्याच्या पुढं होत, ते इधर होतं पाणी.
अं, पालवे वकील यांच्या वस्तीकडून हा ओढा येतो.
माझ्या पप्पाच्या पुढं होत.
तर तो ओढा अं, पातळी हे बघा आपण समोर अं, कसं गंज वाहून चालली बघा.
आपण थेट तिकडे गेलो मुंग्यांच्या.
हे बघा
गंज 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 चालली, गंज गंज चालली म्हणून.
गंज गंज वाहून गेली आता बघा एक. हो गंज वाहून गेली आता कोणा तरी. हा
म्हणजे सरमाड सरमाड गुराला खाऊ घालायचं.
हा, ते हे गेलंय ते आलं.
सरमाड अला किती मोठे गेले ते दहा वीस.
कुठं पाणी आहे? सगळं वावर भरलंय आता.
हा येत आता पावसाचं नावच नका घेऊ डबल.
पप्पा चालला ना पप्पा ना. ओय अरे ओय अरे इकडं वय. ए, तू ये रे, जाशील तिकडे कुठं आहे काय माहित नाही. आईला
हो, तिथून गेलो किती स्टेशन चालू इथं.
पप्पा बरं झाले आपल्या भवनी वावर केले इकडले.
अरे आपण होतो तिथवरच पाणी होतं होय Bhaskar भाऊ.
आज तर नाही, इथं होत इथं.
पिंपळगाव रोड आहे, पिंपळगाव रोड हा दोनशे फुटा अंतर आहे त्या वड्याचं, तिथून पाणी वाहत.
ओय, मला वडीत आहे.
हे आमच्या तुरी कशा आता निसर्ग कोपला, पाणीच पाणी.
करतोच ना तर पाणी.
हा.
कुठेच गेला नाडवा, ते सगळंच गेलं तो.
टीपी पडली असती एक ते.
<laughs>
पाहिलं हे तरी वाचलं.
दादा, मोबाईल ठेवते इकडे. अरे मोबाईल, चला ना, जायचं नाही.
हा हा.
मोबाईल पकड बघ. काय झालं, बंद झाली काय? इकडे पाणी दाखव. वर पंप दाखव.